आमदार देवयानी फरांदे यांच्या निधीतून आठ मंदिर कामांचे भूमिपूजन. मध्य नाशिक मतदारसंघाच्या आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे यांच्या विशेष निधीतून तब्बल आठ मंदिरांच्या विकास कामांचे भूमिपूजन एकाच दिवशी करण्यात आले. नाशिकमध्ये प्रथमच एका दिवसात इतक्या साऱ्या मंदिरांच्या कामांचे भूमिपूजन होणे हे ऐतिहासिक ठरले आहे. या निमित्ताने शहरातून भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजनही करण्यात आले होते. या भूमिपूजनाच्या मुख्य कार्यक्रमाचे आयोजन अमरधाम रोडवरील शीतळा देवी मंदिरात झाले. प्रमुख पाहुणे म्हणून राज्यसभेच्या खासदार डॉक्टर मेधा विश्राम कुलकर्णी आणि भक्त शिरोमणी संत नामदेव महाराजांचे सतरावे वंशज हबप निवृत्ती महाराज नामदास यांच्या विशेष उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. मंदिराच्या विकासासाठी मंजूर निधी यामध्ये भद्रकाली देवी मंदिर सुशोभीकरणासाठी पंचाहत्तर लाख रुपये, साडी समाज गणपती मंदिरसाठी नूतनीकरणासाठी दोन कोटी रुपये, नामदेव विठ्ठल मंदिर शिंपी समाज सभा मंडपासाठी पंचाहत्तर लाख रुपये, हनुमंत मंदिर चर्मकार समाज सभा मंडपाच्या बांधकामासाठी एक्केचाळीस लाख रुपये, श्री जंगली महाराज मठ भोई समाज सभा मंडपासाठी एक कोटी वीस लाख रुपये, मारुती मंदिर शिंपी गल्ली सभा मंडपासाठी वीस लाख रुपये, स्वयंभू श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर नूतनीकरणासाठी एक कोटी रुपये, शीतळादेवी मंदिर नूतनीकरणासाठी एक कोटी रुपये. या सर्व विकास कामांमुळे धार्मिक ठिकाणांचा विकास होईल आणि भक्तांच्या सुविधांमध्ये वाढ होईल असा विश्वास आमदार देवयानी फरांदे यांनी व्यक्त केलाय. नाशिकमधील नागरिकांनीही या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात हजेरी लावली.
भूमिपूजन या ठिकाणी झालेले. जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे. मंचा उद्घाटन भूमिपूजन प्रसंगी उपस्थित असलेल्या आमच्या नेत्या खासदार मेधाताई, आपल्या कार्यतत्पर आमदार आदरणीय देवयानीताई फरांदे, आमचे मित्र शहराचे अध्यक्ष प्रशांतजी जाधव, द्वारका मंडळाचे अध्यक्ष वसंतजी उशीर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.